तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या हक्काच्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Goshta Kamachi. पुन्हा एकदा आपण एक माहितीपूर्ण असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आजचा व्हिडिओ कोणत्या भरती संदर्भात होणार आहे. तर आजचा जो व्हिडिओ होणार आहे तो बँक ऑफ बडोदा या नॅशनलाइज बँकेमध्ये जी भरती होणार आहे, local bank officer L B O, म्हणजे मराठीमध्ये स्थानिक बँक अधिकारी या पदासाठी होणारी जी भरती आहे त्या संदर्भात हा आजचा व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. किती जागा आहेत, काय शैक्षणिक अर्हता आहे, अनुभवाची आवश्यकता आहे का, परीक्षा कशा प्रकारे आहे आणि तुमचं सिलेक्शन कशा प्रकारे होणार आहे याची संपूर्ण माहिती या तुम्हाला या व्हिडिओमधून मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर सर्वप्रथम आपण पाहूया की या पदाचं नाव आहे local bank officer L B O, स्थानिक बँक अधिकारी असं या पदाचं नाव आहे. एकूण पदे आहेत अडीच हजार पदे, टेंटेटिव्ह अडीच हजार पदांसाठी ही भरती निघालेली आहे, जाहिरात निघालेली आहे. अडीच हजार पद आहेत एकूण अठरा राज्यांमध्ये. जसं मी तुम्हाला सांगितलं की बँक ऑफ बडोदा ही एक नॅशनलाइज आणि नामांकित अशी बँक आहे, त्यामुळे ही जी अडीच हजार पदांची भरती होणार आहे ते एकूण अठरा राज्यांमध्ये भरती होणार आहे. त्यामध्ये आपलं महाराष्ट्र देखील आहे, हे मित्रांनो तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर आहे अर्ज करण्याची पद्धत कशी आहे, तर आपल्याला हा ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याचा कालावधी आहे तो चार जुलै दोन हजार पंचवीस ते चोवीस जुलै दोन हजार पंचवीस, म्हणजे जवळजवळ साधारण तुमच्याकडे वीस दिवसांचा कालावधी आहे. आज तारीख आहे सहा, म्हणजे चार तारखेपासून या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. शेवटची तारीख आहे चोवीस जुलै दोन हजार पंचवीस. अजून देखील तुमच्याकडे अवधी आहे, फॉर्म ऑनलाईन तुम्ही भरू शकता. तर अर्ज कोण करू शकतो? महिला व पुरुष दोघेही अर्ज करू शकतात. त्यानंतर नोकरीचे ठिकाण काय आहे? नोकरी देशभर या ठिकाणी नोकरीची संधी तुम्हाला आहे. अठरा राज्यांमध्ये, जसं तुम्हाला सांगितलं, अठरा राज्यांमध्ये ही एकूण भरती होणार आहे अडीच हजार पदांची, त्यामध्ये महाराष्ट्र देखील आहे. आता त्यांची शैक्षणिक पात्रता, अनुभव याबद्दल थोडी आपण माहिती घेऊया. तर शैक्षणिक पात्रतेमध्ये त्यांनी दिलेलं आहे की कोणत्याही शाखेचा उमेदवार हा पदवीधर असला पाहिजे. जो उमेदवार आहे अर्ज करण्यासाठी एलिजिबल कोण आहे, तर तुम्ही कोणत्याही शाखेतील जर पदवीधर असाल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता, अर्ज करू शकता. तो बी एस सी असो, बी कॉम असो, बी ए असो, कोणत्याही शाखेचा पदवीधर असला पाहिजे. त्याचप्रमाणे साधारण त्याला एक वर्षाचा बँकिंग क्षेत्रातील अनुभव असला पाहिजे. मग तुम्ही प्रायव्हेट बँकेमध्ये जरी काम केलं असेल, कॉन्ट्रॅक्च्युअल मध्ये जर तुम्ही काम केलं असेल आणि एक वर्षाचा तुमच्याकडे अनुभव असेल तर नक्की तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरा. त्याचप्रमाणे आता स्थानिक बँक अधिकारी आहे, जसं मी तुम्हाला पदाचं नाव सांगितलं, त्यामुळे त्याला लोकल भाषा म्हणजे जी स्थानिक भाषा आहे ती येणं गरजेचं आहे. जर तुम्ही महाराष्ट्रामधून फॉर्म भरणार असाल तर तुम्हाला मराठी येणं अनिवार्य आहे. त्यामुळे तुम्हाला मराठी लिहिता आलं पाहिजे, वाचता आलं पाहिजे आणि बोलता देखील आलं पाहिजे. कारण हे जे पद आहे स्थानिक बँक अधिकारी, याचा संपर्क थेट ग्राहकांशी येतो, त्यामुळे त्या ठिकाणची जी स्थानिक भाषा आहे ती येणं तुम्हाला आवश्यक आहे, गरजेचं आहे. त्यानंतर त्याने त्या ठिकाणी वयोमर्यादा काय आहे, तर वयोमर्यादा दिलेली आहे अनारक्षित म्हणजे ओपन कॅटेगरीमधून जर तुम्ही फॉर्म भरणार असाल तर तुमचं कमीत कमी वय हे एकवीस वर्ष आणि जास्तीत जास्त वर्ष वय हे तीस वर्ष असलं पाहिजे. म्हणजे एकवीस ते तीस हे तुमचं वयोमर्यादा असली पाहिजे. आणि हे तुम्हाला लागू कधी होणार, एक जुलै दोन हजार पंचवीस ला अनुसरून तुमच्या जन्मतारखेचे काउंटिंग होणार आहे. एक जुलै दोन हजार पंचवीस ला अनुसरून हे तुमचं वय गणले जाणार आहे. जनरल कॅटेगरीसाठी आहे एकवीस ते तीस वर्षाची वयोमर्यादा आहे. त्यानंतर एस सी एस टी कॅन्डिडेटसाठी वयाची मर्यादा आहे एकवीस ते पस्तीस वर्ष. त्यानंतर ओबीसी साठी आहे ते एकवीस ते तेहतीस वर्ष. त्यानंतर पीडब्ल्यू डी किंवा एक्स सर्व्हिसमॅन यांच्यासाठी देखील त्या ठिकाणी वयाची मर्यादेमध्ये शिथिलता मिळते. ते त्या पीडीएफ मध्ये पूर्णपणे दिलेलं आहे किती वर्षाची शिथिलता आहे. आता निवड प्रक्रिया कशी होणार आहे, तुम्ही ऑनलाईन अर्ज करताय, त्यानंतर निवड प्रक्रिया अशी होणार आहे, ऑनलाईन परीक्षा होणार आहे. ऑनलाईन परीक्षा किती मार्क्सची होणार आहे, एक एकशे वीस गुणांची परीक्षा होणार आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला कालावधी दिला जाणार आहे तो दोन तासाचा, म्हणजे एकशे वीस गुणांची परीक्षा एकशे वीस मिनिटे, म्हणजे प्रत्येक मिनिटाला तुम्हाला एक प्रश्न सोडवायचाच आहे, लक्षात घेऊन चला. त्यामुळे त्याने कोणत्या कसे कसे मार्क्स देणार आहेत, इंग्रजी भाषेसाठी तीस प्रश्न असणार आहेत, तीस गुण तीस मिनिटं. बँकिंग क्षेत्र, कारण हे लोकल बँकिंग ऑफिसर हे बँकिंग बँकेशी निगडीत असल्यामुळे बँके संदर्भ क्षेत्रातील संदर्भात देखील तुम्हाला त्या ठिकाणी प्रश्न विचारले जातील, तीस प्रश्न विचारले जातील तीस गुणांसाठी आणि कालावधी देतात ते तीस मिनिटं. जनरल इकॉनॉमिक अवेअरनेस याच्यावरती तुम्हाला तीस प्रश्न विचारले जाणार तीस गुणांसाठी आणि कालावधी दिलाय तो अर्धा तास म्हणजे तीस मिनिटं. त्यानंतर reasoning ability and quantitative aptitude याच्यावरती तीस प्रश्न येणार तीस गुणांसाठी आणि तीस मिनिटं कालावधी तुम्हाला मिळणार.
तर आता याच्यामध्ये जसं तुम्हाला सांगितलं एकशे वीस गुणांची परीक्षा होणार, एकशे वीस मिनिट म्हणजे दोन तास तुमच्याकडे कालावधी आहे. पीडब्ल्यू डी जे कॅन्डिडेट असेल उमेदवार त्यांना थोडं रिलॅक्सेशन असणार, वाढीव वेळ त्या ठिकाणी त्यांना मिळणार आहे. या तुम्हाला दोन तासापेक्षा त्यांना वाढीव वेळ मिळणार. तर जनरल कॅटेगरी, ओबीसी आणि ईडब्ल्यू एस यांना कमीत कमी त्या ठिकाणी चाळीस टक्के गुण तुम्हाला घ्यावे लागतील, त्यानंतरच तुम्ही पुढच्या प्रोसेससाठी पात्र व्हाल. त्यामुळे general category, O B C, E W S यामधील जे कॅन्डिडेट आहेत त्यांना कमीत कमी चाळीस गुण तुम्ही जर मिळवलात तरच तुम्ही पुढच्या फेरीसाठी पात्र होताय. त्यानंतर आरक्षित प्रवर्ग जे आहेत बाकी एस टी, एस सी यांच्यासाठी तुम्हाला कमीत कमी पस्तीस गुण मिळवायला लागतील. तर तुम्ही कमीत कमी पस्तीस गुण मिळवलात तर पुढच्या प्रोसेससाठी तुम्ही त्या ठिकाणी पात्र होताय. तर आता सांगितलं तुम्हाला परीक्षा आली, परीक्षा सॉरी परीक्षा फी राहिली. तर परीक्षा फी आहे general category O B C E W S यांच्यासाठी आहे ते आठशे पन्नास रुपये भरायचे तुम्हाला परीक्षा फी म्हणून. त्यानंतर S C, S T, P W D, ex serviceman यांच्यासाठी फक्त एकशे पंच्याहत्तर रुपये नाममात्र असे या ठिकाणी परीक्षा फी आहे, एकशे पंच्याहत्तर रुपये तुम्हाला भरावे लागतील S T, S C, P W D, ex serviceman यांच्यासाठी. आणि general category O B C W यांच्यासाठी ई डब्ल्यू एस यांच्यासाठी आठशे पन्नास रुपये तुम्हाला परीक्षा फी भरायची आहे. तर तुम्हाला अर्ज कुठे करायचा आहे? तर अर्ज करण्यासाठी त्यांची जी ऑफिशियल वेबसाईट आहे W W dot bank of Baroda dot C dot in ही त्यांची ऑफिशियल वेबसाईट आहे. W W dot bank of Baroda dot C O dot in he official website आहे, तिथे तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर तुम्हाला अर्ज कुठे करायचा आहे सांगितलं W W dot bank of Baroda dot C O dot in. तर आता पाहूया आपण की इथे परीक्षा केंद्र कोणते कोणते आहेत. तर मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलं की एकूण अठरा राज्यांमध्ये ही भरती होणार आहे, त्यामुळे परीक्षा केंद्र देखील हे वेगवेगळे त्या ठिकाणी त्यांनी दिलेले आहे. तर आपण आता महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रासाठी एकूण जागा आहेत ते चारशे पंच्याऐंशी जागा आहेत मित्रांनो, लक्षात घ्या. जास्त जागा या गुजरातला आहेत, त्यानंतर दुसऱ्या नंबरला जास्त जागा आहेत त्या चारशे पंच्याऐंशी आणि त्या जागा आहेत महाराष्ट्रासाठी. तर महाराष्ट्रासाठी आपण विचार करता परीक्षा केंद्रे कोणते कोणते आहेत तर अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, भंडारा, नांदेड, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पुणे, नागपूर, नांदेड आणि नाशिक अशी ही परीक्षा केंद्रे आहेत. या ठिकाणी या ठिकाणी तुम्ही परीक्षा देऊ शकता. तर आता तुम्हाला सांगितलं की एकूण महाराष्ट्रासाठी चारशे पंच्याऐंशी जागा आहेत. त्या चारशे पंच्याऐंशी जागांपैकी एस सी साठी बहात्तर जागा आहेत, एस टी साठी छत्तीस जागा आहेत, ओबीसी साठी एकशे तीस जागा आहेत, ई डब्ल्यू एस साठी आहेत त्या अठ्ठेचाळीस जागा आणि अनारक्षित म्हणजे ओपन साठी आहेत त्या एकशे नव्याण्णव जागा. तर मित्रांनो, तुम्हाला आता सांग आता आपण येऊया की आवश्यक कागदपत्रे कोणती आहेत. आवश्यक कागदपत्रांमध्ये पहिल्यांदा बघू आपण परीक्षेसाठी तुम्हाला जाताना ओळख ओळखपत्रसाठी काय पाहिजे, पॅन कार्ड पाहिजे, passport, driving licence, voter I D यापैकी तुम्हाला ज्यावरती तुमची जन्मतारीख मेन्शन आहे त्यासाठी तुम्हाला या गोष्टी लागणार आहेत. त्यानंतर परीक्षा झाल्यानंतर जर तुमचं सिलेक्शन झालं तर कोणते कोणते डॉक्युमेंट त्या ठिकाणी तुम्हाला आवश्यक आहेत त्याची थोडीशी माहिती आपण घेऊया. तर सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला जो तुम्ही फॉर्म भरणार आहात, पूर्ण ऍप्लिकेशन फॉर्म भरणार आहात परीक्षेच्या अगोदर, तर ऍप्लिकेशन फॉर्म भरून झाल्यानंतर सर्वप्रथम तुम्ही त्याचे एक प्रिंट काढून तुमच्याकडे ठेवायचे आहे, जे तुम्हाला नंतर सुद्धा सांगतोय की आवश्यक कागदपत्रामध्ये त्याची देखील गरज भासणार आहे. तर प्रिंट आउट घ्यायची आहे त्या तुमच्याकडे असली पाहिजे ऍप्लिकेशन फॉर्मची. त्यानंतर तुमचं जे ऍडमिट कार्ड आहे त्याची देखील प्रिंट तुमच्याकडे ठेवा. त्यानंतर प्रिंट इंटरव्ह्यू साठी जे लेटर येणार आहे त्यांची तुमच्याकडे प्रिंट असणं गरजेचं आहे. ऑनलाईन ऍप्लिकेशनच्या फॉर्मची तुम्हाला प्रिंटआउट सांगितली. त्यानंतर जन्म दाखला असला पाहिजे, कारण जन्म दाखल्याला महत्व आहे, कारण जे एज लिमिट असतं हे त्याच्यावरून तुम्हाला त्यांना कळलं कळलं जातं, त्यामुळे जन्म दाखला तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर डिग्री सर्टिफिकेट तुमच्याकडे असली पाहिजे. त्याचप्रमाणे तुमचे दहावी, बारावी आणि डिग्री हे सर सर्व कागदपत्र तुमची रेडी असली पाहिजेत. एक ओरिजिनल बंच आणि एक दोन त्याचे छायांकित म्हणजे झेरॉक्स प्रती तुमच्याकडे असल्या पाहिजेत. त्यानंतर जर तुम्ही आरक्षणाचा लाभ घेणार असाल तर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि जे ओबीसी वगैरे आहेत नॉन क्रिमिलेअरमध्ये बसतात तर ते नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट देखील अपडेट अपडेटेड तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. हे कागदपत्र तुमच्याकडे त्या ठिकाणी असायला पाहिजेत. त्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी सर्व सर्वसाधारण सूचना देखील दिलेल्या आहेत की ऍप्लिकेशन फॉर्म कसा करायचा आहे, डॉक्युमेंट कशा प्रकारे अपलोड करायचे आहेत. त्याच्यामध्ये फोटो देखील, फोटोची साईज त्यांनी दिलेली आहे की वीस के बी ते पन्नास के बी या दरम्यानच तुमचा तो त्या ठिकाणी फोटो असला पाहिजे. सही, स्कॅन सही ती देखील दहा के बी ते वीस के बी. मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही ती पी डी एफ जेव्हा डाउनलोड कराल त्यामध्ये सर्व ही माहिती तुम्हाला दिलेली आहे कशा प्रकारचा ऍप्लिकेशन फॉर्म तुम्हाला भरायचा आहे.
कारण बहुतांश वेळा असं होतं की आपण या इन्स्ट्रक्शन वाचत नाही आणि डायरेक्ट आपण हे डॉक्युमेंट जेव्हा अपलोड करायला जातो तेव्हा ते डॉक्युमेंट अपलोड होत नाहीत, कारण त्यांनी त्या ठिकाणी एक स्पेसिफिक अशी त्यांची साईज दिलेली आहे. फोटोची साईज काय असली पाहिजे, सहीची साईज काय असली पाहिजे, जे एज्युकेशनल क्वालिफिकेशनचे आपले डॉक्युमेंट्स आहेत त्यांची साईज काय आहे, कशा प्रकारे अपलोड करायचे आहेत, या सर्व गोष्टी त्या ठिकाणी या पीडीएफ मध्ये सविस्तर दिलेल्या आहेत. तर मी वारंवार तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच सांगत असतो की सर्वप्रथम तुम्ही त्या ऑफिशियल साईटवर जाऊन पहिले ते पीडीएफ डाउनलोड करा, त्या पीडीएफचा पूर्णपणे त्या ठिकाणी अभ्यास करा, कशा प्रकारचं रजिस्ट्रेशन करायचं आहे ही माहिती घ्या, त्यानंतरच तो फॉर्म तुम्ही भरायला घ्या. कारण तुम्ही अर्धवट फॉर्म भरून मग परत इन्स्ट्रक्शन बघायला येणार, ते योग्य होणार नाही. त्यापेक्षा तुम्ही जी सूचना त्या ठिकाणी पूर्णपणे सूचना दिलेल्या आहेत त्या सूचना तुम्ही पहिल्यांदा त्या ठिकाणी वाचा, त्याचा अभ्यास करा, त्यानंतरच फॉर्म भरायला तुम्ही घ्या. तर यानंतर तुम्हाला अजून एक माहिती सांगायची राहिली की पे स्केल किती आहे ना, वेतन श्रेणी काय आहे, लोकल बँक ऑफिसर म्हणजे स्थानिक बँक अधिकारी यांना वेतन किती असतं. तर त्यांची वेतन श्रेणी जी आहे J M S slash S one मध्ये बसतात ते स्थानिक बँक अधिकारी, म्हणजे त्याची साधारणतः त्यांचं वेतन जे असतं प्रति महिना हे अठ्ठेचाळीस ते पंच्याऐंशी हजार प्रतिमहा असं वेतन असतं. चांगल्या प्रकारचं वेतन या ठिकाणी सन्मानजनक आहे. त्यामुळे शंभर टक्के तुम्ही फॉर्म भरा. जर तुम्ही कुठे कॉन कॉन्ट्रॅक्च्युअल मध्ये एक वर्षाचा जर तुमचा अनुभव असेल, तुम्ही पदवीधर असाल कोणत्याही शाखेचे, तर तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि फी तुम्हाला जसं सांगितलं आठशे पन्नास रुपये आहे ओपन आणि ओबीसी साठी, ईडब्ल्यू एस साठी, आणि जे कास्ट आणि P W D ex serviceman यांच्यासाठी फक्त एकशे पंच्याहत्तर रुपये एवढी फी आहे. त्यामुळे नक्कीच या संधीचा, सुवर्ण संधीचा तुम्ही फायदा घ्या. आजच फॉर्म भरा. शेवटची तारीख तुम्हाला सांगितलेली आहे चोवीस जुलै दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख आहे. त्यामुळे तुम्ही अजून देखील तुमच्याकडे वेळ आहे, फॉर्म भरा, सर्व कागदपत्र तुमच्याकडे रेडी ठेवा. आणि वारंवार सूचना या तुम्हाला आता तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबर आणि रजिस्टर ईमेल I D वरती मिळणार आहे. त्यामुळे जो नंबर तुम्ही आता ॲप्लिकेशन फॉर्म भरताना वापर कराल तो चेंज करू नका. त्याचप्रमाणे तुमचं ईमेल I D देखील चेंज करू नका, कारण यानंतरच्या ज्या काही पुढच्या प्रक्रिया आहेत, कधी ॲडमिट कार्ड येणार आहे, परीक्षा कधी होणार आहे, या सर्व बाबी, या सर्व गोष्टी तुम्हाला या मोबाईल आणि ईमेलद्वारेच कळवण्यात येणार आहेत, याची तुम्ही या ठिकाणी नोंद घ्या. तर मित्रांनो, आपण पाहूया की स्थानिक बँक अधिकारी आहेत त्याचे कर्तव्य काय असतात, त्यांना कोणत्या प्रकारचे कामे असतात, काम करावे लागतात. तर विविध बँकिंग प्रक्रियेमध्ये सहाय्य करणं, जे आपले ग्राहक आहेत त्यांना सहाय्य करणे, जसे की नवीन खाते ओपन करण्यासाठी त्यांना मदत करणे, ठेवी ठेवणे, पैसे काढणे, निधी हस्तांतरित करणे म्हणजे मनी ट्रान्सफर, या प्रकारची कामं असतात त्यांना. ग्राहकांच्या खात्यावर देखरेख करणं, ऑब्झर्वेशन करणं, तपशील अद्ययावत करणे, तर तुमचं सगळं डिटेल्स आहेत ते अपग्रेड करणे, चौक ग्राहकांना काही प्रॉब्लेम असतील काही त्याचं निरास निराकरण करणे, म्हणजे चौकशीचे निराकरण करणे, या गोष्टी या अशा प्रकारची कामे असतात. त्यामुळे त्यांना जी स्थानिक भाषा आहे, मी पहिले तुम्हाला सांगितलं की स्थानिक भाषा येणं आवश्यक का आहे, तर जे ग्राहक असणार त्यांचे म्हणणं, त्यांचं सर्व गोष्टी त्यांना मदत करण्यासाठी त्याला स्थानिक भाषा येणं गरजेचं आहे. लिहिता आलं पाहिजे, वाचता आलं पाहिजे आणि बोलता देखील आले पाहिजे ती स्थानिक भाषा यासाठी. आणि जसं तुम्हाला मी सांगितलं महाराष्ट्रामधून चारशे पंच्याऐंशी जागा आहेत, तर तुम्ही आतापासूनच या ठिकाणी अर्ज करा, अभ्यासाला लागा. तुम्ही अजून कुठल्या स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत असाल त्याच्यामध्ये थोडंसं ॲडिशनल बँकिंग संदर्भात काही मटेरियल्स अवेलेबल आहेत, त्याचा तुम्ही अभ्यास करून या ठिकाणी ही परीक्षा द्या आणि यश मिळवू शकता. अजून एक गोष्ट महत्त्वाची आहे की बँकिंग क्षेत्रामध्ये आपण जॉब करण्याचा फायदा हा देखील एक असतो की जे बँकिंग ऑफिसर असतात किंवा कर्मचारी असतात तर त्यांना लोनमध्ये थोडंसं सूट असते. जसे आपल्याला सर्वसाधारण लोक माणसांना होम लोन, कार लोन याच्यासाठी जे रेपो रेट असतो त्याच्यापेक्षा थोडासा रेट ऑफ इंटरेस्ट त्यांना कमी असतो, लक्षात घ्या. जे बँकिंग क्षेत्रामध्ये काम करणारे कर्मचारी असू देत, ऑफिसर असू देत, त्यांना लोनवरती जो रेट ऑफ इंटरेस्ट असतो हा थोडासा कमी असतो. याचे देखील तुम्ही नोंद घ्या. म्हणजे तुम्हाला जर भविष्यात घर घ्यायचं असेल, कार घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी नक्की याचा फायदा होऊ शकतो. हा देखील एक बँकिंग क्षेत्रामध्ये काम करण्याचा फायदा आहे. तर ही संपूर्ण माहिती आपण दिलेली आहे. बँक ऑफ बडोदामध्ये भरती आहे, एकूण अठरा राज्यांमध्ये भरती होणार आहे, अडीच हजार पदांसाठी भरती होणार आहे. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सांगितलं चारशे पंच्याऐंशी जागांसाठी भरती होणार आहे. शेवटची तारीख आहे ती चोवीस जुलै दोन हजार पंचवीस. फी आहे ती नाममात्र open O B C W S साठी आठशे पंच्याऐंशी आठशे ऐंशी सॉरी आठशे ऐंशी फी आहे. आपलं S T S C ex serviceman P W D यांच्यासाठी फक्त एकशे पंच्याहत्तर एवढी नाममात्र फी आहे. तर त्यामुळे आजपासूनच फॉर्म भरायला तुम्ही सुरुवात करा. शेवटची तारीख सांगितलं चोवीस जुलै दोन हजार पंचवीस. या सुवर्ण संधीचा मित्रांनो फायदा घ्या. बँक ऑफ बडोदा दोन हजार पंचवीस भरती या संदर्भात आपला हा व्हिडिओ होता. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही ऐकला. त्याचप्रमाणे तुम्हाला वेबसाईट सांगितली आहे W W dot bank of Baroda dot C O dot in या पहिल्या ऑफिशियल वेबसाईटला त्यांच्या भेट द्या. त्या ठिकाणी ती पी डी एफ अवेलेबल आहे, त्याचा पूर्ण अभ्यास करून हा फॉर्म तुम्ही भरा. सर्व माहिती त्या ठिकाणी. अजून या व्यतिरिक्त, कारण एवढ्या कमी कालावधीमध्ये माझ्याकडून काही मुद्दे राहिले असतील तर तुम्ही त्या ठिकाणी सर्व कव्हर करून हा फॉर्म भरू शकता.
तर धन्यवाद. पुन्हा एकदा भेटू आपण आपल्या या हक्काच्या चॅनलचं नाव आहे Goshta Kamachi. हे चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर, आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असे आपण नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ जेव्हा अपलोड करू त्याचे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर पुन्हा एकदा धन्यवाद.